स्त्री सखी राज्ञी जयती. छत्रपती संभाजी महाराजांनी महाराणी येसुबाईंविषयी केलेले हे एका ओळीचे काव्य. या एका ओळीच्या काव्यामधूनच स्त्रीविषयीचा सन्मान, स्त्रीविषयीचा गौरव, स्त्रीविषयीचा आदर, स्त्रीविषयीचे स्फूर्तिगीत या सर्वच गोष्टी आपल्याला दिसून येतात. नमस्कार, मी दीपा बाबासाहेब जाधव. मी गृहिणी आहे. सर्वप्रथम Prabodhan बहुउद्देशीय संस्थेच्या सर्व मान्यवरांना माझे खूप खूप अभिवादन आणि त्यांचे खूप खूप आभार की त्यांनी अशा प्रकारची जागतिक ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धा ही आयोजित केली, जेणेकरून माझ्यासारख्या महिलांना आपले विचार हे समाजासमोर मांडता येतील आणि माझ्यासारख्या महिलांच्या आणि गृहिणींच्या कलागुणांना वाव मिळेल. भारतीय समाजातील स्त्रिया ही एक उंच भरारी आहे, जी आज पुरुषांच्या बरोबरीनेच नाही तर पुरुषाच्या पुढे जाऊन झेप घेत आहे. आणि म्हणूनच आपल्या भारतीय समाजातील स्त्रियांना स्तुतीपेक्षा समानतेची गरज जास्त आहे. पूर्वीचा काळ हा फार अराजकतेचा होता. या काळामध्ये स्त्रियांवर वाईट अत्याचार केले जात होते, अन्याय केले जात होते. स्त्रीला पायाच्या अंगठ्या समान किंमत दिली जात होती. स्त्री चिंदी आणि लखतर ही जणू एकाच दोरीवर वाळत घातली जात होती. याच काळामध्ये अनेक भाकड कथासुद्धा जन्म घेत होत्या, जसे की जमदग्नी ऋषींची पत्नी रेणुका, जिने आपल्या पतीला फक्त जलविहाराची इच्छा बोलून दाखवली आणि त्यामुळे ऋषीमुनींनी क्रोधित होऊन आपल्याच पुत्राच्या हातून आपल्या पत्नीचा शिरच्छेद केला. त्यानंतर सती अहिल्या, जिची शिळा झाली, दगड झाला. पुढे जाऊन प्रत्येक शुभकार्यामध्ये पत्नीऐवजी ही सुपारी ही ग्राह्य धरली जाऊ लागली आणि यासारख्या भाकड कथांमुळे स्त्रीचा दर्जा हा दुय्यम होत गेला. मात्र छत्रपती शिवरायांच्या काळामध्ये या सर्व गोष्टींना जरब बसला. स्त्रीकडे वाईट नजरेने पाहणाऱ्यांना कडक शिक्षा, कठोर शिक्षा दिली जाऊ लागली. प्रत्येक कुटुंबातील स्त्रीला आई समान, बहिणी समान आदर मिळत गेला. राजमाता, राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ ज्यांनी हातात तलवार उचलली आणि स्त्रीला लढायला शिकवले. त्यानंतर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, ज्यांनी शिक्षणाची तलवार हातात घेतली आणि स्त्रीला सुशिक्षित आणि सक्षम बनवले. आपल्या सर्वांनाच माहिती आहे, अगदी जवळचेच ताजे उदाहरण म्हटले तर भारतीय वंशाच्या सुनीता विल्यम्स, ज्या अंतराळात 9 महिने आपल्या सहकार्यासोबत राहिल्या. यावरूनच स्त्रीची प्रबळ इच्छाशक्ती आपणास दिसून येते. स्त्री ही तेव्हाही तितकीच प्रबळ होती आणि आजही तेवढीच प्रबळ आहे.
मात्र आत्ताच्या काळात स्त्री समानतेचा विचार हा केवळ विचार नसून तर ती काळाची एक गरज आहे. शिक्षण, नोकरी, व्यवसाय किंवा मग राजकीय क्षेत्र असू दे, या सर्व क्षेत्रांमध्ये स्त्रीला समान संधी, समान आदर आणि समान अधिकार किंवा मग समान हक्क असू दे, हे सर्व मिळायलाच हवे. हे सर्व जर मिळालं तरच आपली भारतीय समाजातील स्त्री ही सक्षम होईल. स्त्री सक्षम झाली तर देशाच्या अर्थव्यवस्थेला सुद्धा चालना मिळेल आणि देशाच्या अर्थव्यवस्थेला चालना मिळाली तर समाजाची, देशाची प्रगती ही जलद गतीने होईल. याचबरोबर स्त्री सक्षम झाली तर समाजात शांतता आणि सहिष्णुता ही वाढत राहील. मात्र आपण अलीकडे पाहायला गेलो तर स्त्री समानतेऐवजी स्त्री विषमता हाच प्रश्न आपल्यासमोर मोठ्या प्रमाणात उभा आहे. आता ही विषमता का आहे? तर समाजात वाढत चाललेली लैंगिक हिंसा, लैंगिक अत्याचार, लिंगभेद यासारख्या गोष्टींमुळे स्त्री समानतेला कुठेतरी झळा पोचत आहेत आणि म्हणूनच या गोष्टींविषयी जनजागृती करणे हे फार महत्त्वाचे आहे. लिंगभेदाचा प्रश्न तर अत्यंत गंभीर आहे. लिंग ही एक सामाजिक संरचना आहे. जैविकदृष्ट्या स्त्री आणि पुरुष याच्यामध्ये फरक हा दिसूनच येतो. मात्र समाजाने जैविकदृष्ट्या याचाच अर्थ स्त्री ही दुर्बळ आहे असा धरलेला आहे. समाजाचा हा दृष्टिकोन आपल्याला बदलायचा आहे. दृष्ट्या स्त्री आणि पुरुष याच्यामध्ये फरक हा दिसूनच येतो. मात्र समाजाने जैविकदृष्ट्या याचाच अर्थ स्त्री ही दुर्बळ आहे असा धरलेला आहे. समाजाचा हा दृष्टिकोन आपल्याला बदलायचा आहे आणि म्हणूनच स्त्री समानता ही फार महत्त्वाची आहे. याचबरोबर आजच्या काळात चर्चेचा विषय ठरलेला म्हणजे महिला सक्षमीकरण. महिला सक्षमीकरण सुद्धा आपल्या समाजात स्त्री समानते एवढेच महत्त्वाचे आहे. स्त्रीचे महत्त्व हे आपल्या आदी काळापासून, पुराण काळांपासूनच सांगत आलेले आहेत. आपल्या आदी ग्रंथांमध्ये तर लिहिलेले आहे, यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमते तत्र देवता. म्हणजेच स्त्रीची जर पूजा केली तर तिथे देवतेचा वास हा होतो. प्रत्येक समाजामध्ये, प्रत्येक कुटुंबामध्ये स्त्रीची पूजा ही केलीच पाहिजे. जिथे जिथे स्त्रीची पूजा केली जाते तिथे तिथे लक्ष्मी प्रसन्न होते, तिथे तिथे लक्ष्मी वास करते. पण गंमत पहा, स्त्री शक्ती इतकी प्रबल असूनही आजच्या काळामध्ये महिला सक्षमीकरणाची नितांत गरज ही आपल्या समाजात जाणवत आहे. स्त्रीला तिचे आर्थिक निर्णय घेण्याची किंवा मालमत्ता असू दे, उत्पन्न असू दे, याबाबत आपली मतं मांडण्याचा अधिकार आहे. कारण तिला जर हे हक्क, हे अधिकार मिळाले तरच ती आपल्या समाजातील स्तर हा उंचावू शकते.
राष्ट्रीय विकासाच्या दृष्टीने सुद्धा स्त्रीचे महत्त्व हे अत्यंत गरजेचे आहे. स्त्री ही अत्यंत महत्त्वाची आहे. स्त्रीचा विकास अत्यंत महत्त्वाचा आहे. स्त्री सक्षमीकरण अत्यंत महत्त्वाचे आहे. आणि यासाठी सरकारने मातृदिन, आंतरराष्ट्रीय महिला दिन यासारख्या योजनांचा आधार घेतलेला आहे. यासारख्या योजनांच्या आधारेच समाजात महिलेविषयी, स्त्रीविषयी महत्त्व हे लोकांना पटवून दिले जात आहे आणि जनजागृती ही केली जात आहे. मात्र यामुळेही असं आहे की स्त्रीचे महत्त्व कमी करणाऱ्या काही राक्षसी योजना या आपल्या समाजात आहे. राक्षसी विचार हे आपल्या समाजात आहेत. आता हे राक्षसी विचार कोणते? तर हुंडाबळी, स्त्री भ्रूण हत्या, वेश्या व्यवसाय, मानवी तस्करी, कौटुंबिक हिंसाचार यासारखे राक्षसी विचार अजूनही आपल्या समाजात पाय रोवून आहे, ज्यामुळे स्त्रीची तत्व, स्त्रीची मूल्य ही मारली जात आहेत. समाजाप्रमाणेच आपण बघितलं तर कौटुंबिक हिंसाचारामुळेही स्त्री समानता ही कुठेतरी लयाला चालली आहे. आपल्या भारतीय समाजातली स्त्री ही त्या भारतीय कुटुंबाचा कणा आहे, कारण ज्या घरातील स्त्री ही सक्षम असेल, सुशिक्षित असेल, ते कुटुंब आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या प्रबळ असते. मात्र कुटुंबामध्ये स्त्रीलाही दुय्यम स्थान दिले जाते. एखाद्या स्त्रीच्या पाककलेची स्तुती करण्याऐवजी तुम्ही जर तिला आपल्या समवेत जेवायला बसवत असाल तर तिथे आपल्याला लक्षात येते की तिथे स्तुतीपेक्षा तुम्ही समानतेला जास्त महत्त्व दिलेले आहे. याचबरोबर कुटुंबातील कोणतेही आर्थिक निर्णय असू देत किंवा इतर कोणतेही निर्णय असू देत, ज्यामध्ये स्त्रीला आपले मत, आपले विचार मांडण्याचा हक्क हा आहे. आणि म्हणूनच अशा प्रकारे आपल्या स्त्रियांना, भारतीय समाजातील स्त्रियांना, समाजात असू दे किंवा कुटुंबात असू दे, त्यांच्या विचारांना, त्यांच्या अधिकारांना आपण जागा मिळवून दिली पाहिजे आणि त्यांच्या कलागुणांना वाव हा दिलाच पाहिजे. तरच समाजाचा, कुटुंबाचा आणि देशाचा विकास हा होत राहणार आहे. सर्वात शेवटी एवढं सांगेन की मानवी समाजाचे उगमस्थान ही शेवटी एक स्त्रीच आहे आणि म्हणूनच तिचे महत्त्व काय आहे हे आपण सर्वांनी जाणून घेतले पाहिजे. स्त्रीविषयी सांगताना शेवटच्या मी 4 ओळी तुम्हाला सांगेन. आदिशक्ती तू, प्रभूची भक्ती तू, झाशीची राणी तू, मावळ्यांची भवानी तू, प्रयत्नांना लाभलेली उन्नती तू, आजच्या जगाची प्रगती तू. आणि म्हणूनच स्त्रीचे महत्त्व हे आपण सर्वांनी जाणले पाहिजे. धन्यवाद.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचा आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील प्रबोधनच्या या परिवारात सामील होऊ शकता. प्रबोधनच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.